नमस्कार, रामराम मंडळी. तर आपण आलो आहे अंबरनाथ शहरातील लक्ष्मी नगर या ठिकाणी. तर आता इथे नगर परिषदेच्या ज्या काही निवडणुका चालू होणार आहेत, नगर परिषदेच्या निवडणुका ज्या काही चालू होणार आहेत त्याबद्दल लोकांच्या मनात नेमकं काय भावना आहेत किंवा त्यांच्या मनात काय प्रश्न आहेत हे आपण जाणून घेऊया इथल्या रहिवाशांकडून. तर नमस्कार ताई, आपलं नाव काय?
अनिता गायकवाड.
अच्छा, तुम्ही इथे किती वर्षापासून राहता?
मी इथे 40 वर्षापासून राहते.
अच्छा, 40 वर्षापासून तुम्ही इथे दिवस काढलेत.
हो.
तर ह्या 40 वर्षाच्या कालावधीत तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टींचा त्रास झाला आहे?
आम्हाला इथे एवढा त्रास झाला आहे किंवा आमच्या गटारी व्यवस्थित नाही आहे, रस्ते व्यवस्थित नाही आहे, पोलवर लाईटी नसतात, खूप त्रास होतो इथे.
अच्छा, तर अजून काय कचऱ्याचा वगैरे काय त्रास?
कचरा पण, कचरा गाड्या, घंटा गाडी येत नाही वेळेवर, झाडू मारणारे लवकर येत नाहीत. भरपूर घाण असते इथे आमच्या लक्ष्मीनगरमध्ये.
अच्छा, इथे आरोग्यासाठी काय हॉस्पिटल वगैरे आहे का शासनाचं?
नाही, इथे काही नाही आरोग्यासाठी शासनाचं हॉस्पिटल नाही आहे.
काहीच नाही. तर आता मग ह्या सगळ्यांवर काय तोडगा म्हणून तुम्ही सांगू शकाल किंवा कोण काम हे करतं तुमच्यासाठी?
आमच्या इथे ना हे ज्योती ज्योती डोंगरे आहे ना, तिला मी आता 30 वर्षापासून ओळखते. तर ही आता आईला काही कामं सांगितले ना आपण, ऐन रात्रीचा अर्ध्या रात्री कधीही फोन केला ना, काही आपल्या अडचणी सांगितल्या का त्या लगेच धावून येतात आणि आपल्या ज्या समस्या आहेत त्यांना सांगितल्या का त्या लगेच सॉल्व करतात.
अच्छा, तर ताई आपल्या नगर परिषदेच्या ह्याच्या इलेक्शनसाठी नगरसेवकाच्या उमेदवारासाठी उमेदवार म्हणून उभे आहेत. तर तुम्ही काय इच्छा करता की त्या निवडून आल्या तर तुम्हाला काय वाटतं की त्यांनी काय काय करावं तुमच्यासाठी?
त्या जर निवडून आल्या तर आम्हाला त्यांच्याकडनं भरपूर अपेक्षा आहेत. त्यांनी आमचे जे गटारी तुटल्यात, ज्या आतमध्ये तुटून पडल्यात आणि रस्त्यावर पाणी येतं आहे, तर आमची अशी अपेक्षा आहे का त्या निवडून आल्या तर आमचे जेवढे पण अपेक्षा आहेत त्या पूर्ण करतील ही आम्हाला खात्री आहे.
तुमची कामं पूर्ण करते अशी खात्री आहे.
पूर्ण करतील, हो.
तर बघितलं मंडळी, तर इथे लोकांच्या खूप साध्या साध्या इच्छा आणि अपेक्षा आहेत की त्यांची गटाराची कामं झाली पाहिजे, पाणी त्यांना वेळेवर मिळालं पाहिजे, स्वच्छता सुव्यवस्था राहिली पाहिजे, ह्यासाठी ते झगटत आहेत. आणि इथून एक भाजपाचे उमेदवार आहेत आपल्या डोंगरे मॅडम, त्या उभ्या आहेत. तर बघूया आता ते त्यांचा त्यांचा संकल्प ते पूर्ण करतायत का. धन्यवाद.